सध्या अ, जे काही महाराष्ट्र शासनाकडनं आपल्याला निर्देश प्राप्त झालेले आहेत आणि अ, माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय <clears throat> जी श्रीकांत सर यांनी जे आदेशित केलेले आहे त्या अनुषंगाने आपण जी तिथं एक अ, गर्भलिंग निदान करणाऱ्या अ, एक टोळीचा पर्दाफाश केलेला आहे किंवा आपण तिथं रेड केलेले आहे, त्या अ, कनेक्शनमध्ये आत्तापर्यंत बरेच आरोपी संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयनी अटक केलेले आहेत. भरपूर धागेदोरे त्यांना सापडलेले आहेत. तर त्या अनुषंगानेच आम्ही शहरात असलेले सर्व अ, सोनोग्राफी सेंटरची चेकिंगची धडक मोहीम राबवत आहोत. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण मायक्रोप्लान तयार केलेला आहे आणि त्या मायक्रोप्लानच्या अनुषंगाने सर्व आमचे वैद्यकीय अधिकारी अ, सोनोग्राफी सेंटरचं चेकिंग करत आहेत.
आणि या चेकिंगमध्ये काही आढळलं का सर आपल्याला, काही नाही?
अ, सध्या प सध्या तरी असं मेजर काही आढळलेलं नाही आहे आणि ज्यावेळेस कुठं काही असा त्रुटी आढळतील त्यावेळेस त्या सेंटरवर तात्काळ कारवाई करण्यात येईल.